आज खास इथे मी एक पौष्टिक पदार्थ केलेला आहे. आज केलेले आहेत मी ज्वारीच्या पिठाचे मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत असे घावणे किंवा धिरडे. तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त दिसतायत, चवीला भन्नाट लागतात, मस्त लागतात. जाळी देखील सुरेख पडलेली आहे. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्वा-, ज्वारीच्या पिठाचे हे धिरडे कसे करायचे पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. तर आज आपण मस्त पदार्थ करतोय, तर चला आजची चटकदार रेसिपी सुरू करूयात. तर आज आपण करतोय ज्वारीचे चटपटीत असे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे धिरडी. तर धिरडे म्हणू शकता किंवा घावणं जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर इथे, अ, एक बोल घेतलेला आहे, मिक्सिंग बोल. यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. त्यानंतर यामध्ये पाव वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. हे दोन्ही पण मिक्स करायचं. हे मिक्स करून झालं की याच्यामध्ये आता आपण बेसिक मसाले आधी घालून घेऊयात. तर याच्यामध्ये घालते मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा धनेपूड, एक छोटा चमचा जिरेपूड. त्यानंतर यामध्येच घालते आता मी साधारण पाव चमचा ओवा. ओवा नेहमी हातावरती असा क्रश करूनच घालायचा, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्येच घालतीये साधारण पाव चमचाच हिंग. हे आधी सुरुवातीला मिक्स करून घेऊयात आपण. हे छान व्यवस्थित कंबाईन किंवा मिक्स करून झालं की याच्यामध्ये घालतीये एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट, म्हणजे साधारण चार ते पाच लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या, दोन तिखटाला असलेल्या हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालती आता एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा. कांदा नेहमी बारीकच चिरून घालायचा. त्याच्यानंतर यामध्येच घालती आता भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे मिक्स करून घेऊयात आपण. हे मिक्स करून झालं की आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ह्याचं एक सुरुवातीला सरसरीत असं थोडंसं बॅटर तयार करून घ्यायचं. तर हे बघा छानपैकी असं थोडंसं सरसरीत बॅटर मी इथे तयार करून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही कन्सिस्टन्सी. याच पद्धतीचं आपलं बॅटर झालं पाहिजे, पण पोरिंग कन्सिस्टन्सी असली पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता यामध्ये घालतीये मी चवीनुसार मीठ.
त्याच्यानंतर यामध्ये घालतीये थोडासा खुसखुशीतपणा येण्यासाठी एक साधारण अर्धा चमचा तीळ. त्याच्यानंतर हे मिक्स करून घेऊयात आधी आपण. तांदळाच्या पिठाने या ज्वारीच्या पिठाचे जे धिरडे आहेत किंवा घावणं आहेत अतिशय कुरकुरीत होण्यात होण्यास मदत होते, त्याच्यामुळे तांदळाची पिठी जरूर घाला. त्याच्यानंतर यामध्ये आता घालतीये साधारण अर्ध्या लिंबाचा रस. याऐवजी तुम्ही दह्याचा जरी वापर केला, साधारण एक ते दोन चमचे दही जरी घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. लिंबू घातल्याने ह्याला एक अतिशय सुंदर एकतर चवही येते आणि चटपटीतपणा देखील येतो. तर आता हे मिक्स करून घेऊयात. हे छान मिक्स झालं की आता झाकण ठेवूयात आणि साधारण दहा मिनिटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर हे पीठ छानपैकी साधारण दहा मिनिटं मी रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता छानपैकी हे पीठ मुरलेलं आहे. आता आपण ह्याचे धिरडे तयार करायला घेऊयात. तर धिरडे तयार करताना एक महत्त्वाची टीप, गॅसवरती एक छोटासा माझ्याकडे पॅन आहे, नॉनस्टिक पॅन आहे, तर हा <clears throat> गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आणि कोणतंही धिरडं असो, घावण असो, जर तुम्हाला करायचं असेल तर तवा किंवा फ्राय पॅन हा छानपैकी गरम झालेला पाहिजे, तरच तुमच्या धिरड्यांना किंवा घावणांना जाळी छान सुटते. त्याच्यामुळे आधी तवा किंवा पॅन छान गरम करून घ्यायचा आणि मगच आपल्याला घावणं सोडायला घ्यायचे आहेत. तर इथे पॅनमध्ये मी पॅन हा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल छानपैकी असं ब्रश करून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता तवा आपला छान गरम झालाय, तर यामध्ये आता आपण घावणं करायला घेऊयात. तर मी छोटे छोटे घावणं करते, तुम्हाला मोठं हवं असेल तर तुम्ही मोठं जरी केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. हे बघा काय सुंदर जाळी पडते, बघू शकाल इथे तुम्ही. दोन चमचाभर बॅटर मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता गॅस स्लो टू मीडियम हीटवर आपल्याला ठेवायचा आहे आणि हे घावण एका बाजूने छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता एक साईड छान शेकून झाली की आपण हे घावण पलटी करून घेऊयात. मस्त, हे बघा छान भाजल्या गेल्या एका साईडनी. आता दुसरी साईड सुद्धा छानपैकी आपण शेकून घेऊयात. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा छानपैकी हे घावण शेकून झालेलं आहे. तर आता बघूयात आपण मस्त, हे बघा अतिशय सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. दोन्ही साईडनी छानपैकी खरपूस भाजल्या गेलेला आहे आणि सुवास अतिशय सुंदर दरवळतोय घरामध्ये. तर आता हे घावण आपण अशा पद्धतीच्या एका जाळीवरती काढून घेऊयात. तर हे जाळीवरती घावण काढून घेतलेलं आहे मी. तर आता अजून एक तुम्हाला हवं तर करून दाखवते. गॅस परत गॅसवरती पॅन गरम होण्यासाठी ठेवलेलाच आहे. यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. आता एक साधारण दोन चमचे बॅटर ह्याच्यामध्ये परत एकदा घालून घ्यायचं. असं साईडने सोडलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही.
आणि घावणं किंवा धिरडी शक्यतो पातळसरच करावी, खूप जाड करू नका, नाही तर मग शिजायला खूप वेळ लागतो. आणि हे घावण घालून झालं की साईडने सुद्धा थोडंसं आपल्याला तेल सोडून घ्यायचंय. तर एक साईड झाली की परत पलटी करून घेऊयात. तर आता एक साईड ह्याची पण आपली शेकून झालेली आहे. तर आता हे घावण आपण पलटी करून घेऊयात. मस्त हे बघा काय सुंदर जाळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि मस्त दोन्ही साईडनी छानपैकी खरपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. आणि अशाच पद्धतीच्या परत एका जाळीवरती आपण काढून घेऊया, जेणेकरून हे घावण किंवा हे धिरडं सॉगी देखील होणार नाही, त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. तर अशा पद्धतीने हे घावणं इथे मी बनवून तयार केलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, अतिशय सुंदर झालेले आहेत. जाळी देखील अतिशय सुंदर पडलेली आहे, दोन्ही साईडनी छानपैकी भाजून तयार आहेत. तर अतिशय चवदार लागतात, चविष्ट लागतात आणि ह्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आहे त्याच्यामुळे हे पौष्टिक देखील आहेत. तर जरूर करून बघा अशा पद्धतीने, नक्कीच तुम्हाला हे घावणं किंवा ही धिरडी आवडतील ह्याची मला खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.